नमस्कार, आज आपण इथे झटपट तयार होणारे मस्त कुरकुरीत मुळ्याची बेसन पोळी बनवणार आहोत. भाजीचा कंटाळा आला तर अगदीच तोंडी लावण्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी मुळ्याची ही बेसन पोळी तुम्ही बनवू शकता. खूप छान अतिशय चविष्ट अशी ही मुळ्याची बेसन पोळी छान तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आज आपण इथे मुळ्याची बेसन पोळी बनवणार आहोत. तर ही पोळी बनवण्यासाठी इथे आपण प्रथम मुळा घेतलेला आहे. मुळा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. तर इथे आता आपण मुळ्याची सालं काढून घ्यायची आहेत. इथे मुळ्याची छान सालं काढून झालेली आहेत आणि आता किसणीवर छान किसून घ्यायचं आहे. तर जी मीडियम साईज असते तिथे आपण त्या किसणीने किसून घ्यायचं आहे. तर इथे मुळा छान किसून झालेला आहे. किसल्यानंतर मुळ्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मुळा हा थोडासा उग्र असतो, तर त्याचा उग्रपणा कमी होण्यासाठी आपण थोडंसं इथे मीठ टाकून पाच मिनिटासाठी ठेवून देणार आहोत, म्हणजे मुळ्याला पाणी सुटतं. तर इथे मुळ्याला छान आपण मीठ लावून ठेवणार आहोत पाच मिनिटासाठी. अशा पद्धतीने मुळ्याला छान आपण इथे मीठ लावून ठेवलेलं आहे. इथे स्वच्छ साफ करून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे खूप छान असा स्वाद येतो. इथे आपण कांद्याचा वापर न करता कोथिंबीर आणि मिरचीचा वापर करणार आहोत. मिरची छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर आणि मिरची छान बारीक चिरून झालेली आहे आणि आपण इथे मुळ्याला मीठ लावून ठेवलेलं ते पाच मिनटं झाली आहेत. आणि इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण मुळा छान पिळून घ्यायचा आहे, म्हणजे मुळ्यातील पूर्णपणे उग्रपणा कमी होतो. अशा पद्धतीने आपण छान मुळा पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे. पिळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तीन ते चार चमचे बेसन घेतलेलं आहे. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जेवढं पीठ आपल्याला मुळ्यामध्ये मिक्स करता येईल तेवढं आपण थोडं थोडं पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर इथे छान कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे दोन चमचे आपण तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. पाव चमचा हळद, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ही थोडी जास्त घेतली तरीसुद्धा चालेल, खूप छान अशी चव येते. आता पिठं छान आपण मुळ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. अगदीच आवश्यकता वाटली तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. पण इथे पाहू शकता मुळ्याला छान पाणी सुटलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्येच आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे.
तर इथे आपलं पीठ छान तयार करून झालेलं आहे आणि एका तव्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि आता तव्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आणि आपण जे मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे ते आता आपण छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. खूप छान खमंग आणि अगदी कुरकुरीत असं हा प मुळ्याची पोळी तयार होते. नक्की करून बघा, अगदी झटपट तयार होतो आणि खूप छान खमंग अशी ही पोळी तयार होते. तर इथे मिश्रण छान आपलं पसरवून झालेलं आहे आणि साईडून थोडंसं आपण तेल सोडून छान पोळी खरपूस अशी भाजून घेणार आहोत. स्लो गॅसवरच आपल्याला ही पोळी छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर ही पोळी बिलकुल उग्र लागत नाही, खूप छान खमंग अशी पोळी तयार होते. नक्की करून बघा. तर इथे एक बाजू छान भाजली गेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर साईडून थोडं थोडंसं तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे छान अशी कुरकुरीत अशी ही पोळी तयार होते. अशा पद्धतीने छान आपली इथे मुळ्याची बेसन पोळी छान तयार झालेली आहे. अगदीच भाजीचा कंटाळा आला तर तोंडी लावण्यासाठी ही मुळ्याची पोळी नक्की करून बघा. खूप छान खमंग आणि अगदी चविष्ट अशी ही मुळ्याची बेसन पोळी तयार होते. तर इथे दोन्ही बाजूने छान आपण खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही मुळ्याची बेसन पोळी तयार होते. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे छान आपली खमंग अशी कुरकुरीत मुळ्याची बेसन पोळी छान तयार झालेली आहे. नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता छान तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्याबरोबर सॉस देणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी खमंग अशी ही मुळ्याची बेसन पोळी तयार होते. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.